बार्शी तालुक्यातील सारोळे येथे एम एस सी बीची थ्री फेज लाईटच्या तारा तुटून स्पार्क झाल्याने शेतकऱ्याचा पाच एकर ऊस जळून खाक झालाय. तसेच इतर पाच एकर शेतातील ऊसाचे ठिबक सिंचनाच्या पाईप असे अंदाजे शेतकऱ्याचे अडीच लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना नऊ मार्च रोजी दुपारी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी रविराज गाटे वयवर्ष बत्तीस यांनी या घटनेची नोंद वैराग पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या अ, दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता हे स्पार्किंग कशा प्रकारे झालेलं आहे.
हे
काय राव हे
ताराला
तारा तुटतील बरं.
मग काय होणार ते काय हे लय लागली का अण्णा पडलं सगळं आता सापळा जळून.
इथं तार फिर आहे का वर आहे की राव आपल्या इकडे साईडला? हं?